तुम्ही पुणे विद्यापीठातून शिक्षण घेतलं असेल तर तुमच्या गुणपत्रिकेवरील गुण हे तुमचा पेपर तपासूनच मिळाले असतील असं अजिबात नाहीये, कारण पुणे विद्यापीठाच्या कार्यकक्षेतील एका महाविद्यालयातील प्रकार पाहून तुम्ही देखील तोंडात बोट घालाल.
एफ वाय बी एस सीचे हे पेपर कुठल्याही विद्यापीठातल्या किंवा महाविद्यालयातल्या कस्टडी रूममधून घेतलेले नाहीयेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे मॅथमॅटिक्सचे पेपर रद्दीवाल्याकडे सापडले. आणि यापेक्षाही धक्कादायक गोष्ट म्हणजे हे पेपर तपासल्याशिवाय गुण देण्यात आले. पिंपळगावच्या दीपक गोसावी यांना उत्तरपत्रिका या मिळाल्या.
सर, मी माझ्या कार्यालयात बसलेलो असताना अ, भंगारवाला चालला होता. माझ्या कार्यालयातलं काही मला सामान द्यायचं होतं, तर त्या गाड्यावर मला अचानक युनिव्हर्सिटीचे पेपर दिसले, म्हणून मी ते बघायला घेतले. तर एकही पेपर चेक न करता त्यावर मार्क्स होते आणि तो पूर्ण एक वर्गाचा गठ्ठा होता, तो मला तिथे मिळाला. अशा पद्धतीने मी त्याच्याकडनं तो पेपरचा गठ्ठा पूर्ण घेऊन टाकला.
कुठून घेतला होता त्या भंगारवाल्यांनी काही सांगितलंय?
अ, कॉलेजच्या आसपास कुठल्या तरी शिक्षकाने किंवा त्याच्या घरच्यांनी त्याला दिलेला होता आणि त्याला तो तिथनं मिळालेला होता.
म्हणजे शिक्षकाच्या घरात नाही गठ्ठे विकले.
हो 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 घरातनं मिळालेला होता.
पदवीच्या पहिल्या वर्षाच्या परीक्षा नियंत्रणाचं काम विद्यापीठानं महाविद्यालयांना सोपवलं. त्याचा गैरफायदा महाविद्यालय आणि प्राध्यापक कसा घेत आहेत हे या प्रकारावरून उघड झालंय. पिंपळगाव बसवंत महाविद्यालयाच्या फेब्रुवारी दोन हजार पंधराला झालेल्या एफ वाय बी एस सी परीक्षेच्या या उत्तरपत्रिका आहेत. पेपर तपासल्याशिवाय गुण देण्यात आले. अनेक पेपरवर तर मार्क्स सुद्धा लिहिलेले नाहीयेत. काही पेपर्समध्ये व्हाईटनरचा वापर करण्यात आलाय. नियमानुसार या उत्तरपत्रिका तीन ते चार वर्ष महाविद्यालयांनी सांभाळणं अपेक्षित आहे. मात्र तरीही या उत्तरपत्रिका शिक्षकाकडे कशा सापडल्या हा प्रश्न आहे. राष्ट्रीय मानांकनाच्या यादीत पहिल्या दहा विद्यापीठांमध्ये पुणे विद्यापीठाचा नंबर लागलाय. पण या विद्यापीठाच्या कार्यकक्षेत येणाऱ्या महाविद्यालयाचा कारभार चक्रावून सोडणार आहे. त्यामुळे शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणाऱ्यांवर कडक कारवाई होणं आवश्यक आहे.
इतकंच नाही तर हे केवळ एक गठ्ठा सापडलाय, परंतु अशाच पद्धतीनं पासिंग करून घेतलं जातं का? विशेषतः ग्रामीण भागातल्या महाविद्यालयांमध्ये नेमकं कशा पद्धतीनं परीक्षा घेतल्या जात आहेत आणि विद्यार्थ्यांना पास केलं जात आहे याबद्दल आता साशंकता आणि फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, नाशिक.